N H A I हाय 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 N H A I हाय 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 हाय.
शिरपूर शहादा महामार्गाच्या दुरुस्तीकरणाची मागणी घेऊन शिरपूर फर्स्टचे रास्ता रोको करून आक्रमक आंदोलन. खड्डे दुरुस्ती कामी येणारा त्रेसष्ट कोटींचा निधी राष्ट्रीय महामार्गाने केला हडप. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरती शिरपूर ते शहादा दरम्यान मोठमोठे खड्डे आहेत. अनेक वेळा निवेदन देऊन अनेक संघटनांनी इथे आंदोलन करूनही महामार्गाचे दुरुस्तीकरण होत नाही. दोन हजार तेवीस मध्ये या महामार्गासाठी त्रेसष्ट कोटींचा भरीव निधी मिळालाय. मागील अनेक वर्षापासून कोट्यावधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी आजवर या महामार्गाचे दुरुस्तीकरण होत नाही. खड्ड्यांमध्ये खेळण्यातील पाचशेच्या नोटा ठेवून वडपौर्णिमा निमित्त वडाचे वृक्ष खड्ड्यात लावून निषेध करण्यात आला आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी कोणत्या खड्ड्यात पडला? भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अजून किती बळींची वाट बघत आहे, असा आक्रमक सवाल शिरपूर फर्स्टच्या आंदोलनकर्त्यांनी केलाय. येत्या दहा दिवसात महामार्गाचे काम सुरू न झाल्यास एन एच ए आय धुळ्याच्या कार्यालयात खड्ड्यात साचलेल्या पाण्याने अधिकाऱ्यांची आंघोळ करण्यात येईल, असा संतप्त इशारा शिरपूर फर्स्ट व ग्रामस्थांनी वाघाडी येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान दिलाय.
माता की जय. अरे शरारत का तो शरारत सही, जुल्म का किसी को इजाजत नहीं. लड़कर मर जाना हमें मंजूर है, चुप बैठना शिरपूर फर्स्ट की आदत नहीं. या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम या रस्त्याने वारदात करणाऱ्या नागरिकांनो, दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पामध्ये रस्त्यांसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला. तोच निधी आपल्या शिरपूर शहादा बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गासाठी दहा करोड रुपयाचा निधी या प्रशासनाने शिरपूर शहादा अंकलेश्वर महामार्गाला दिला. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रस्त्याचं दर्जेदार दुरुस्तीकरण करण्याचं काम, खड्डे बुजवण्याचं काम या प्रशासनाने न करता ते पैसे निव्वळ आपल्या खिशात घालण्याचं नीच कृत्य केलं.
Shame, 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 shame.
अरे शेम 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 शेम.
या महामार्गावरती शिरपूर ते शहादा रोज अपघात झाले, रोज लोक मरतात, याच खड्ड्यांवरती लोक मरतात. अरे काल परवाची गोष्ट, एक गरोदर महिलाचं याच रस्त्यावर त्या खड्ड्यामुळे त्याचं डोकं फुटलं, पण तरी सुद्धा एन एच ए I प्रशासन फक्त त्या धुळ्याच्या एसीच्या कार्यालयामध्ये आपली खुर्ची गरम करण्याचं काम करतं. दोन हजार तेवीस मध्ये याच रस्त्यासाठी दहा कोटी रुपये दिले. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. अरे हा कोटी रुपयांचा निधी शिरपूर शहादा महामार्गाच्या कोणत्या खड्ड्यात पडला?
हाच मोठा प्रश्न घेऊन आज आम्ही शोध मोहीम काढलेली आहे आणि इथून तर तराडीपर्यंत आम्ही प्रत्येक खड्ड्याचा तपास करणार आहे. नेमका कोणत्या खड्ड्यात यांचे दहा कोटी रुपये पडले? एवढे लोक रोज जीव गमावतात, रोज अपघात होतात. तिकडं पुढं तराडी जवळ तर रस्त्यावरती काट्याचं झाड येतं, रस्त्यावर खड्डा. अरे मग रस्ता कशासाठी बांधला? तुम्ही रस्त्यावरती मेंटेनन्स करत नाही, झाडांची दुरुस्ती होत नाही, तरी सुद्धा या एन एच I ला बाहुबली सारखी एन एच I वागते. त्यांचे अधिकारी उत्तर देत नाही, रस्ता रोको होतो ते उत्तर देत नाही. आता या एन एच I च्या अधिकाऱ्यांना जर का वाटत असेल की तालुक्यामध्ये प्रश्न विचारणारा कोणी नाही, तर ही सगळी मंडळी तुम्हाला प्रश्न विचारणारी आहे.
अरे रस्ते आमच्या हक्काचे,
या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही आणि आता जर का तुम्ही सांगाल वर्क ऑर्डर झाली, काम सुरू करू, पावसाळ्यामा कोणता धल्ला काम करायला होय? आडे पावसाळ्यात काम करता का? येडा बनवण्याचं काम करता?
Shame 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 shame.
यांचा एकच फंडा ठरलाय, आता सांगतील काम सुरू करू, पावसाळा चालू होईल मग सांगतील डांबर टाक सूट डांबर पाहिजे. आणि आता जर का सुरू नाही केलं तर प्रत्येक डबक्यातून पाणी भरून येण्याच्या याच्या कार्यालयामध्ये त्या अधिकाऱ्याची सार्वजनिक आंघोळ घालण्याचं काम आपल्याला करायचंय. या महामार्गाचं दुरुस्तीकरण जर का एक जुलैला झालं नाही तर एक जुलै नंतर पडणाऱ्या
शिरपूर शहादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे. मागील दोन वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या मार्ग महामार्गाची अवस्था ढिसाळ आहे. रोज होणारे अपघात, खड्ड्यांमुळे जाणारा जीव, तरीही हे शासन प्रशासन एन एच I यावर लक्ष देत नाही. एन एच I ला इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का होत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे. आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यवधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं. आज वड पौर्णिमा सारखा शुभ दिवस आहे, वडचा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या दहा बारा दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये एन एच I च्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या एन एच I च्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, शिरपूर.